देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वाधिक भर देशातील स्वच्छतेवर दिलेला आहे. त्यात प्रामुख्याने प्रत्येकाच्या घरी शौचालय राहावे या दृष्टीने उपाययोजना करण्याचे निर्देश दिलेले होते. धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागात शौचालय तर आहे, मात्र केवळ ढाच्यांच्या स्वरूपात शासनाच्या पांढऱ्या हत्तीच्या भूमिकेत दिसून येत आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी जिल्ह्यातील शौचालयाचे बांधकाम मिशन मोडवर घेण्यात आले होते. त्यानुसार जिल्हा परिषदमधील पंचायत विभाग तसेच पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाने यावर नियंत्रण होते. असे असले तरी हगणदारी मुक्त तालुका म्हणून पुरस्कार प्राप्त असणाऱ्या धारणी पंचायत समिती अंतर्गत गावात प्रत्यक्षरित्या भेट दिली असता प्रत्येक गाव केवळ कागदावरच हगणदारी मुक्त असल्याबाबतची धक्कादायक चित्र पाहायला मिळणार. धारणी पंचायत समितीच्या ग्रामीण क्षेत्रात गेल्याबरोबर काय संध्याकाळ आणि काय सकाळ दोन्ही वेळा रस्त्याच्या कडेला शौचा बसलेल्या नागरिक दिसून येतात. गावातील रस्त्यांनी पायी चालणे म्हणजे गुदमरून मरण्यासारखेच असावे, कारण रस्त्याच्या दोन्ही कडेला ग्रामस्थांनी ओडीएफचा धिंगाणा उडविल्याचे गंभीर चित्र दिसून येते. महाराष्ट्र राज्य शासनाकडून धारणी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या गावात प्रत्यक्ष जाऊन भेट देण्याची गरज आहे. प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर हगणदारी मुक्त गावाची खरी परिस्थिती लक्षात येईल.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण भारत देशामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयांचे बांधकाम करण्याबाबत निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने मेळघाटात सुद्धा युद्ध स्तरावर शौचालयांचे बांधकाम करण्यात आले होते, ज्यामध्ये विशेषतः धारणी पंचायत समितीमध्ये शौचालयांचे बांधकाम आननफाननमध्ये दिवस आणि रात्र करून बांधण्यात आले होते. सद्य परिस्थितीमध्ये आपल्याला मेळघाटातील धारणी पंचायत समिती अंतर्गत येणार आहे हे एक सार्वजनिक शौचालय आहे आणि या सार्वजनिक शौचालयामध्ये कोणत्याही प्रकारची आपल्याला पाण्याची व्यवस्था या ठिकाणी दिसून येत नाही. ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी शौच करणे कसे शक्य आहे हे आपण स्वतःच समजू शकता. अशा प्रकारे मेळघाटच्या धारणी तालुक्यामध्ये स्वच्छ भारत मिशनचा धिंगाणा या ठिकाणी उडाला आहे आणि संबंधित जे अधिकारी कर्मचारी आहे याकडे संपूर्ण दुर्लक्ष करून बसले आहे.
धारणी पंचायत समिती अंतर्गत आधी स्वच्छ भारत मिशन व नंतर एल ओ बी व त्यानंतर एन एल ओ बी अशी शौचालय बांधकामाची प्रक्रिया राबविण्यात आली, ज्यामध्ये टार्गेट एक मिशन या तत्वावर चालून केवळ वैयक्तिक व सार्वजनिक शौचालय निकामी ढाचे तयार करण्यात आले होते. सदर शौचालयाचे ढाचे ग्रामस्थांच्या काहीच कामी आले नाही. वैयक्तिक व सार्वजनिक शौचालय बांधकाम झाल्यानंतरही नागरिक उघड्यावर शौच करताना दिसून येत आहेत. धारणी पंचायत समिती अंतर्गत आलेल्या वैयक्तिक शौचालय बांधकाम आणि सार्वजनिक शौचालय बांधकाम संबंधित चौकशी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी करण्याची गरज आहे. जर ही चौकशी वस्तुनिष्ठपणे केली गेली तर धारणी पंचायत समितीमध्ये शौचालयाच्या नावे शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधीत मोठा गैरप्रकार उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.